गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज माझी तब्येत खूप बेटर फील होतं आहे मला आणि खूप छान तब्येत आहे आज माझी. त्याच्यामुळे फ्रेश फ्रेश व्हिडिओ करते. आणि आता मम्मीला जायचं आहे कामाला, हर्षूला जायचं आहे जॉबवरती आणि मी आज घरीच आहे. तर इकडं चपात्या वगैरे करून घेतोय आम्ही, तुम्हाला दाखवते. इकडं मम्मी चपात्या बनवून देते आणि मी भाजणार आहे. मम्मी इकडं बघ. तर इकडं हर्षू होती, कुठे गेली काय माहिती. तर घे पटपट लाटून मम्मी, लवकर उरकून.
मी म्हणते करा काय करायचंय तुम्हाला.
हात बरा आहे का? हा, असं दाखव, असं दाखव ना. तेव का दुखतंय ते. मोठं प्लास्टर करून बारकं प्लास्टर लावले. दाखव ना असा हात. काय आहे ते? लढाई चाललंय कुठंतरी. शाळेत जातोय ना? तर आता संग्राम जायला लागलाय शाळेमध्ये. किती दिवस झालं रे जातोय? 2-3 दिवस झालं जातोय. तर आता त्याला पण बरं वाटतंय. चपाती झाली, चला चपाती भाजते, नाही तर उगाच बोंबलत बसायची मम्मी मला. तर घरचे सगळे काम झाल्याच्या नंतर ना मम्मी वगैरे सगळे शेतामध्ये गेलेत आणि माझं घरी बसून चाललंय एक कार्यक्रम. एकटीच मी सगळं व्यवस्थित केलं, सगळं घर वगैरे आवरून झालं आणि म्हणलं थोड्याशा रील्स क्रिएट कराव्यात आज, कारण की आज तब्येत ठीक होती आणि म्हणलं की चला बरेच दिवस झालं रील्स केलेल्या नाही आहेत, जुन्याच रील पोस्ट करत होते. तर मग आज थोडासा गेटअप करून रील्स केलेल्या आहेत. इंस्टाग्रामच्या sandhya shishupal official या इन्स्टाच्या IDवरती रील्स पोस्टसुद्धा केलेल्या आहेत. सो लवकरात लवकर जा आणि पहा आणि लवकर लवकर कमेंट करा की व्हिडिओज कसे झाले आहेत आणि व्हिडिओला शेअर करा. मेन्शन केलं तर मेन्शन बॅक पण देणार मी. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरात लवकर एक छानसा व्हिडिओसुद्धा क्रिएट करून तुम्हाला मी यूट्यूबला पाहायला भेटेल तुम्हाला लवकरात लवकर. आणि सिम्पल मेकअप केलेला आहे. सो मेकअप कसा वाटतोय तुम्हाला, जास्त ऑड वाटतोय का ओके वाटतोय, नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you. चला बाय. रील्स वगैरे बनवून झालेले आहेत आणि मम्मी आली होती तर जेवण वगैरे केलं आता दुपारचं मी. आणि म्हणलं थोडासा आराम घ्यावं, कारण की आता पुन्हा माझे पाय दुखायला लागले ते, त्यामुळे म्हणलं की थोडासा आराम घ्यावा म्हणून आज आता रिलॅक्स झोपली आहे. दुपारचे 3 वाजले आहेत आणि आत्ता मी झोपती आहे. आता थोड्या वेळाने परत घरातले कामं माझे चालू होतील. आता त्या कामाचं टेन्शन घेऊनच मला झोप येईल का नाही काय माहिती. आणि आमची शेळी, आवाज येतोय का शेळीचा? कधीच व्हिडिओ बनवून देत नाही मला, कधीच. घरी असले की ती मला बाहेरून आवाज देतेच. ऐका, शांत बसले कस काय मैना.
काही पण मी एडिट करायला लागले, व्हिडिओज बनवायला लागले, हमखासमध्ये बोंबलते. बघितलं, ऐकलं? बॅकग्राऊंड म्युझिक आहे आमच्या घरचं ते. <laughs> एडिटिंगची गरज नाही मला जास्त. तर चला, थोडासा आराम घेते आणि उद्या पण आपला खूप छानसा व्लॉग येईल. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि I hope की तुम्हाला इंस्टाग्रामचे व्हिडिओज आवडत असतील, कारण की पहिल्यापेक्षा बेटर थोडीशी करते आहे मी व्हिडिओज. आउटडोअर करत नाही आहे, कारण की माझ्याकडे सध्या कॅमेरामन नाही आहे. स्वतःच मोबाईल पकडून मला व्हिडिओज करावे लागत आहेत, म्हणून मी आउटडोअर शूट करत नाही आहे. आणि सध्या मेकअपचा पण मी एक व्हिडिओ पोस्ट करणार आहे लवकरच, एक छानसा गेटअपचा वगैरे, तर तो पण लवकरात लवकर पाहायला भेटेल की कसा गेटअप असतो, म्हणजे करते मी एक छानसा लुक. तुम्ही मला सजेस्ट करा की कुठला लुक बनवू मी, त्या टाईपमध्ये मी सगळे मॅनेजमेंट करून लवकरात लवकर छानसा एक लुक तयार करेल. बट तुम्ही सजेस्ट करा की मला कुठलं छानसं लुक वाटेल. आणि तसंच आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा, कारण की त्यावरतीही खूप सारे छानसे व्हिडिओज येतात. ते व्हिडिओ मी